ह्युमन मेटान्युमो व्हायरस जो आहे हा अ, मी आपल्याला सांगू इच्छितो की हा व्हायरस याच्यापूर्वी सुद्धा अस्तित्वात होता. दोन हजार एक पासून ह्या ह्या व्हायरसचं आपल्याला संक्रमण आढळून येतात. मागच्या वर्षी सुद्धा आकडेवारीनुसार तज्ज्ञ मंडळींनी जी काढून दिलेली आहे त्याच्यानुसार मागच्या वर्षी सुद्धा याचे रुग्ण काही आढळून आले होते, परंतु कुठल्याही रुग्णांना सर्दी, ताप, खोकला ह्या अ, लक्षणाव्यतिरिक्त दुसरी कुठलीही लक्षणं आढळून आलेले नाही. तरी आ, आपल्याला हे जे काही रुग्ण चायनामधून किंवा भारत भारत देशात आणि आपल्या महाराष्ट्रात आता काही रुग्णसंख्या वाढताना दिसून येत आहे, तर नागरिकांना हेच आवाहन किंवा सूचना राहील की बाबा अ, आपण खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, पण अ, याचा कुठलाही अ, एवढा जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा गवगवा किंवा काय अ, आजार खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे असं काही नाहीये. आणि त्यामुळे आपण फक्त खबरदारी अ, घेणे गरजेचं आहे. आणि नागरिकांना ही सूचना आहे की आपण अ, सर्वसामान्य जे सर्दी ताप खोकल्यावरती जे औषधोपचार करतो ते सर्व औषधोपचार आपण केले पाहिजे. आणि अ, काही जा- जास्त काळ आपण कुठलाही आजार अंगावर न काढता तज्ज्ञ मंडळींचा सल्ला घेतला पाहिजे.
याच्यामध्ये आपल्याकडे आता साधारण किती बेडची व्यवस्था वगैरे काय करण्यात आली का?
आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालयात अ, अ, नियमित रुग्णांसाठी पन्नास बेड आहेत. तरी आपण अ, वरिष्ठ कार्यालयातून काही सूचना प्राप्त झाल्या आरोग्य विभागाकडून तर आपण दहा बेड बेड त्यापैकी विलगीकरण कक्षासाठी अ, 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 आयसोलेशनसाठी ठेवणार आहोत.
कोरोनासारखा गंभीर आजार आहे काही?
करोना करोना सुद्धा जेव्हा जेव्हा पहिली दुसरी लाट होती त्यावेळेसच लोकांनी त्याला जे जे काही गंभीरता होती, पण तिसरी चौथी पाचवी लाट ज्या आल्या आहेत त्यानंतर परत फ्लू सारख्याच किंवा ज्या आपण सर्दी ताप खोकला आहे त्यासारख्या आता त्या अ, ह्या झालेल्या आहेत. त्यामुळे जे काय आपले ॲडिनो व्हायरस असतील, आर एस व्ही व्हायरस असतील, H M H M P V आहे आणि करोना आहे, हे सर्व अ, साथी जे आजार आहेत, संसर्ग जे जो होतो, अ, सर्दी ताप खोकल्यासारखी जे लक्षणं येतात, तर हे आजार शक्यतो हिवाळ्यात जास्त अ, प्रमाणात तीव्र असला किंवा उन्हाळ्याच्या स- सुरुवातीला ह्या काळात हे बळावतात आणि त्याची आपल्याला ल- अ, रुग्णसंख्या वाढताना दिसून येते. परंतु बाकीच्या अ, याच्या ह्याच्यात आपल्याला हे रुग्ण आढळून येत नाही.